अ, नमस्कार, मी डॉक्टर मनेष कोकरे, संचालक, गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालय, अ, विष्णुपुरी, Nanded. अ, दिनांक आठ अ, डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालय या ठिकाणी विज्ञान भारतीची राज्यस्तरीय विज्ञान परीक्षा, अ, प्रज्ञाशोध परीक्षा होणार आहे. अ, ही विज्ञान भारतीतर्फे दरवर्षी घेण्यात येणारी देशातील अ, सर्वात मोठी राष्ट्र सर्वात मोठी राष्ट्रीय विद्या विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजे विद्यार्थी विज्ञान मंथन ही अशी आहे. या परीक्षेतील राज्यस्तरीय पातळीची परीक्षा ही यावर्षी Nanded येथे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अ, आमच्या महाविद्यालय म्हणजे गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालयामध्ये आम्ही अ, आयोजित करत आहोत. आणि ही हे ह्या परीक्षेच्या अ, विज्ञान भारतीसोबतच ही N C R T, N C S M Bharat सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेचं वैशिष्ट्य असं आहे की या परीक्षेमध्ये अ, आधुनिक विज्ञानासोबत अ, भारतीय प्राचीन विज्ञान किंवा ज्या अ, भारतीय संशोधकांनी जे संशोधन केलेलं आहे, तर हे संशोधन किंवा त्या संशोधकाबद्दल विद्यार्थ्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवणे हा पण या परीक्षेचा एक मुख्य भाग आहे. त्यामुळे यावर्षीचे जे जो त्यांनी टॉपिक निवडलेला आहे, तर त्यांनी आपले जे महान शास्त्रज्ञ होते डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर, महान रसायनशास्त्रज्ञ की ज्यांच्या नावे विविध पारितोषिक घेत दिले जातात, तर अशा या महान शास्त्रज्ञाचा जीवनपट उलग उलगडायचा आहे. तर त्यांच्याबद्दल सुद्धा या विद्यार्थ्यांना माहिती करून त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील. आणि त्याचबरोबर ही परीक्षा जी आहे ती सहावी ते अकरावी याच्यामध्ये दोन गट केलेले आहेत. सहावी ते आठवीचा एक गट आहे आणि नववी ते अकरावीचा एक गट आहे. आणि ही परीक्षा सुरुवातीला सप्टेंबर महिन्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आली प्रिलिमिनरी परीक्षा. आणि ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये साधारणतः चार प्रांतामध्ये होते. पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याच्यानंतर मराठवाडा असेल, विदर्भ असेल आणि मुंबई प्रांत असेल. तर या वर्षी जो मराठवाड्याचा प्रांत आहे, मराठवाड्याचा तर आहेच आहे, मराठवाड्यातले सगळे जिल्हे आहेत आहे, पण त्याचबरोबर विदर्भातले काही जिल्हे आहेत, तीन जिल्हे, खानदेशातले तीन जिल्हे, असे टोटल चौदा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. आणि त्याच्यामधून एकशे तेवीस विद्यार्थ्यांचं निवड झाली आणि ते विद्यार्थी आता या राज्यस्तरीय परीक्षेला आठ तारखेला आमच्या महाविद्यालयात येतील.
त्याचबरोबर त्यांचे विद्यार्थ्यांच्या सोबत विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा येतील. तर साधारणतः एकशे तेवीस विद्यार्थी आणि एकशे तेवीस पालक हे आठ तारखेला एसजीजीएस महाविद्यालयामध्ये असतील. तर त्या विद्यार्थ्यांची परीक्षा हे I K S Indian Knowledge System याच्यावरती घेतली जाईल. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे जे काही बेसिक सायन्स चे सब्जेक्ट आहेत की जे पुढे चालून इंजिनिअरिंग आणि सायन्समध्ये तुम्हाला ज्यावेळेस संशोधन करायचं असतं तर हे विषय खूप महत्त्वाचे असतात. तर या विषयावरती परीक्षा घेतली जाईल. तर ती परीक्षा ही प्रॅक्टिकल आणि थेरी दोन्ही पद्धतीने घेतली जाईल. दिवसभराचा असा प्रोग्राम असेल. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत जे येणारे पालक आहेत या पालकांना सुद्धा एक विविध आम्ही एक सत्र ठेवलेलं आहे. तर त्या सत्रामध्ये या पालकांना सुद्धा या परीक्षेबद्दलची माहिती, त्याचबरोबर पुढं चालून इंजिनिअरिंग आणि सायन्समध्ये डेव्हलपमेंट होणार आहे त्याच्याबद्दलची माहिती, आणि ही माहिती देण्यासाठी आम्ही इथं विविध संशोधक बोलवलेले आहेत, नामांकित संशोधक बोलवलेले आहेत. तर त्यांचं गायडन्स, त्यांचं मार्गदर्शन त्यांना मिळणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या विद्यार्थ्यांची परीक्षा झाल्यानंतर त्यांनाही परत मार्गदर्शन दिलं जाते. तर साधारणतः हे एक दिवसाचं सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे पूर्ण शिबिर असणार आहे. आणि या विद्या या शिबिरामध्ये पालक आणि विद्यार्थी या दोघांनाही केंद्रबिंदू मानून त्यांचं पूर्ण आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि या या परीक्षेमधून त्या एकशे तेवीस विद्यार्थ्यांमधून अठरा विद्यार्थी फायनलमध्ये निवडले जातील आणि ते नंतर राष्ट्रीय स्तरावरती जातील. या विद्यार्थ्यांना पुढे चालून इस्रो सारख्या, डी आर डी ओ सारख्या या ज्या संस्था आहेत त्या संस्थेमध्ये भेटी आणि त्याचबरोबर त्यांना भास्कराचार्य म्हणून एक स्कॉलरशिप आहे दोन हजार प्रतिमहा, ती सुद्धा मिळणार आहे. तर या परीक्षेला मराठवाड्यासह खानदेश आणि विदर्भ इथले चौदा जिल्ह्यातले विद्यार्थी आणि पालक हे येणार आहेत. आणि ही परीक्षा एक चांगलं प्लॅटफॉर्म आम्ही त्यांना मिळवून देतोय. ही परीक्षा आम्हाला ऑर्गनाईज करण्यासाठी विज्ञान भारतीतर्फे आम्हाला विनंती करण्यात आली होती. आणि ही परीक्षा पहिल्यांदा सुरुवातीला मराठवाड्यामध्ये अगोदर I C T जालनाला झाली होती, नंतर परभणीला झाली होती आणि यावर्षी प्रथमच आपण Nanded जिल्ह्यामध्ये गुरु गोविंद सिंग अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये आपण ती परीक्षा करत आहोत. आणि नक्कीच ही Nandedसाठी एक भूषणावह बाब असेल आणि इथल्या विद्यार्थ्यांनाही त्याचा फायदा होईल, त्याचबरोबर पालकांनाही फायदा होईल. माझं एवढंच आव्हान असेल की याच्यामध्ये ज्यांचे ज्या विद्यार्थ्यांचे पालकांचे पालक या परीक्षेमध्ये नाही आहेत अशांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा आणि या शिबिरासाठी मार्गदर्शन करण्यासाठी माननीय संचालक, माननीय आपले कुलगुरू श्री मनोहर चासकर सर सुद्धा या याच्यामध्ये शिबिरामध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. आणि त्याचबरोबर डॉक्टर रंजन गर्गे हे नवीन शैक्षणिक धोरण याच्याबद्दल तेही आपल्या जे राज्यस्तरीय सुकाणू समितीचे सदस्य आहेत, डॉक्टर अजय महाजन छत्रपती संभाजीनगर येथील आणि एम जी एमच्या विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास औंधे औंधकर यांचाही समावेश आहे. तर हे सर्व महान शास्त्रज्ञ या शिबिरामध्ये मार्गदर्शन करणार आहेत विद्यार्थ्यांना आणि पालकांना. तर या मार्गदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा हेच माझं आवाहन असेल. धन्यवाद.